चंद्रपूर जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती सावलीच्या पाथरी बीटातील 2 दिवसीय बीट स्तरीय बालक्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक संमेलन 2026चा भव्य उद्घाटन सोहळा पाथरी येथे उत्साहात पार पडला आहे. ही स्पर्धा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा पाथरी यांच्या वतीने आयसीसी क्रीडा संकुलाच्या भव्य मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून माननीय मुक्तेश्वरजी कोमलवार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती सावली हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी माननीय अनिता ताई ठिकरे, सरपंच पाथरी या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय वैभवजी खांडरे, गट शिक्षणाधिकारी, वर्षाताई काटलाम, राजेंद्र अढिया, तुकाराम ठिकरे तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ढोल, ताशा व लेझिम पथकाच्या गजरात शाळेपासून क्रीडा संकुलापर्यंत काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने झाली. त्यानंतर क्रीडा ज्योत प्रज्वलन व ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. पाथरी बीटातील 25 शाळांनी शिस्तबद्ध पथसंचलन करत पाहुण्यांना मानवंदना दिली, तर 3 शाळांनी आकर्षक कवायती सादर केल्या. उद्घाटनीय कबड्डी सामन्यात प्राथमिक शाळा करगाव संघाने राजोली क्रमांक 2 संघावर विजय मिळवला. या संपूर्ण कार्यक्रमाला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन सुनील लोणबले यांनी केले, तर आभार प्रदर्शन गुलाब अलोने यांनी केले. पाथरी येथून लोक9 न्यूज प्रतिनिधी सुजित भसारकर, पाथरी.